कर्जत तालुक्यातील जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज शांततेत मतदान पार पडले. 6 जिल्हा परिषद गटासाठी 18 तर 12 पंचायत समिती गणासाठी 31 असे एकूण 49 उमेदवारांचे भवितव्य मतदान पेटीत बंद झाले असून आता निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले. तालुक्यातील सुमारे 1,70,000हून अधिक मतदारांसाठी 220 मतदान केंद्रावर सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. कळंब, कशेळे, माणगावतर्फे वरडी, नेरळ, कडाव, मोठे वेणगाव या 6 जिल्हा परिषद गटासह 12 पंचायत समिती गणांमध्ये शिंदे सेना, BJP, Shekap, RPI, Mahayuti तर राष्ट्रवादी, ठाकरे सेना, परिवर्तन विकास आघाडी, त्याचप्रमाणे काँग्रेस, मनसे व अपक्ष उमेदवारांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली. काही ठिकाणी भाजप स्वबळावर रिंगणात उतरल्याचे चित्र होते. किरकोळ वादाच्या घटना समोर आल्या, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने त्या तात्काळ निवळल्या असून कुठलाही गुन्हा दाखल झालेला नाही. सर्व केंद्रावर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तालुक्यातील कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत EVM मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने सुमारे 15 मिनिटे मतदान थांबले. माशाली समोरील बटन दाबले जात नसल्याने काही काळ गोंधळ उडाला, मात्र मशीन पुन्हा सुरू झाल्यानंतर प्रक्रिया सुरळीत झाली. तसेच हलवली येथील मतदान केंद्रावर सकाळी 7:30 वाजता सुरू होणारे मतदान EVM बिघाडामुळे जवळपास अर्धा तास उशिराने म्हणजेच 8 वाजल्यानंतर सुरू झाले. त्यामुळे मतदारांना रांगेत थांबावे लागले. नेरळ कुंभाराळी परिसरात दिव्यांग व ज्येष्ठांसाठी व्हीलचेअर बसण्याची सोय नसल्याबद्दल मतदारांनी नाराजी व्यक्त केली. शेलू ग्रामपंचायत हद्दीतील बेडीसगाव येथे एकाच मतदान केंद्रामुळे दिवसभर रांगा लागल्या होत्या. तर येथील EVM machine ही स्लो झाल्याने याचा परिणाम मतदारांना रांगेत उभे राहावे लागले. दुर्गम भौगोलिक परिस्थिती असूनही येथे 82.31% म्हणजे 954 मतदार इतके विक्रमी मतदान झाले. एकूण 1159 मतदारांपैकी मोठ्या संख्येने नागरिकांनी आपला हक्क बजावला. उपविभागीय अधिकारी राहुल गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे व तहसीलदार धनंजय जाधव यांनी केंद्राला भेट देत पाहणी केली. रात्री 8 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया शांततेत पूर्ण झाली. लोकशाहीच्या उत्सवात तरुण मतदारांनी विशेष पुढाकार घेत आदर्श निर्माण केला. नेरळ विभागातील रोशन राजेंद्र लोभी, साहिल ललित जैन, ओमकार सुधीर पांचाळ तर शेलू गणातील रसिका एकनाथ डुकरे, प्रमोद पांडुरंग तरे तर वाकस येथील संदेश धुळे आदी युवक युवतींनी लग्न सोहळ्यापूर्वी प्रथम मतदान करत संविधानिक कर्तव्याला प्राधान्य दिले. लग्नापूर्वी मतदान हा संदेश देत तरुण पिढीची जागरूकता अधोरेखित झाली.
आज दिनांक 7 आपल्या नेरळमध्ये मतदान आहे. माझ्या लग्नाचे कार्यक्रम चालू असतानाही मी मतदान केला, कारण आपण लोकशाही आहे, लोकशाहीचा आपला हक्क आहे. आपला हक्क, हक्काचं मत आपल्या हक्काच्या माणसाला जिंकून आपल्या नेरळला प्रगती द्यायची, उन्नती द्यायची आहे.
बोल्यावर चढण्या अगोदर मी माझा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर तुम्ही मतदान करून आपली आपली लोकशाही मजबूत करा.
मानगाव पंचायत गणातील बिरदोले गावातील 98 वर्षीय द्रौपदी कानू जामघरे यांनी मतदान केंद्रावर उपस्थित राहून हक्क बजावत सर्वांचे लक्ष वेधले. त्यांच्या सहभागाचे सर्वत्रच कौतुक झाले. दरम्यान मानगावतर्फे वर्डी गटातील बिरदोले गावात मतदानाच्या काही तास अगोदर मध्यरात्री भाजप आणि शिंदे सेना या दोन राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यात शाब्दिक वाद होऊन तणाव निर्माण झाला होता. मात्र स्थानिक नेत्यांच्या हस्तक्षेपाने परिस्थिती नियंत्रणात आली. सकाळपासून मतदान सुरळीत पार पडले. पोसरी येथील केंद्रावर आमदार महेंद्र थोरवे यांनी कुटुंबासह मतदान केले, तर सुधाकर घारे यांनीही सहपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. एकूणच तरुण ज्येष्ठांचा उत्स्फूर्त सहभाग, दुर्गम भागातील विक्रमी टक्का, किरकोळ तांत्रिक अडथळे आणि शांततेत पार पडलेली प्रक्रिया यामुळे कर्जत तालुक्यातील मतदान उत्साहपूर्ण वातावरणात पूर्ण झाले. आता दिनांक 9 फेब्रुवारीच्या मतमोजणीनंतर परिवर्तन आघाडी की महायुती बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.